यो बाबू, पक्क रक्त पडत बाबा, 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 बाबा. लय अवघड झालं हे मुळव्याधाचं काम. असं खाली बसूनच द्यायना, निस्त गळत, निस्त गळत. का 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 का, निसती अशी मिरचीवाणी त्याची अशी आग झाली, निसता भडका झाला असा शरीराचा खालून. आणि पक्क गळत ते रक्त, निसतं गळत या बाय. का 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 का, असं बसूनच देत नाही ते. चैनच पडाना जीवाला, कुठं बसावा आणि कुठं उठावा. थांबो या आता हवेशीर जातो गॅलरीमध्ये. या मुळ्याधानं काही उमजून द्यायना, चैन पडाना. घरात बसलो तिकडे तसंच. यांग आलो बाबा, आता आहे ना, हे मुळ्यात आहे ना, लई ठसठस करायला लागलं. आता काही दम निघाना. आता मी ना पहिलं त्या डॉक्टरणीला फोन करतो. उपटे डॉक्टरीन मॅडम आहे, त्या मॅडमलाच फोन करतो. डॉक्टर बाई, माझ्या घरी या बा. मला आहे ना, मी तिडं वय गेलो असतो त्या दवाखान्यात, पण मला तिडं नाही जावावं ना. चल टेक कुठं तरी रे. बसून द्याय ना बा असं. थांब, आता आहे ना मी डॉक्टरनी बाईलाच फोन करतो. हॅलो.
हॅलो.
उपटे डॉक्टरीन बाई?
हा, बोलते. कोण आहे आपण?
अहो, वाळ्या बोलतो.
वाळ्या?
हा, वाळीबा घाल पांडे.
हा, बोला वाळीबा, काय काम आहे?
ओळखलं का आता?
हा, नाव ऐकू नाही.
का मॅडम?
हा.
तुम्ही माझ्या घरी आले होते पहा ना, महामंडळीला तपासायला.
तुमच्या मंडळीला?
हा, म्हणजे ती झुंबरी नाही का माई बायको?
हा हा, झुमराबाईला तपासायला आले ते, बरोबर.
हा हा, मग ते
हा, त्यांना जुलाब होत होते.
हा, तिचाच वाळ्या बोलतो नवरा.
हा, बोला ना, काय काम आहे?
अहो मॅडम, लय मुळ्यात उठलं न मला चालताच येईना.
मग येऊन जा ना हॉस्पिटलला.
नुसतं बुद्धू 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 गळत.
अहो, हॉस्पिटलला येऊन जा, इथं खूप गर्दी आहे.
मॅडम, तुम्हाला खरं सांगू का?
हा.
माई कॅपॅसिटीच नाही राहिली तिडव यायला. मग मला गाडीवर बसताच येत नाही ना.
हा का?
हा, नुसती आग पेटली.
मग आता मी काय करू शकते?
अहो, येऊन जा ना, माफ होत.
म्हणजे तुमच्या घरी येऊ असं?
हा ना हो, एवढ्या करा ना.
अहो, खूप पेशंट आहे इथं.
मॅडम, अहो ऐका, तुमचे उपकार कधी विसरणार नाही एवढ्या पाळीला या.
पण तेवढे चार्जेस घेईल बरं का मी.
हो, घ्या घ्या, पैसे घ्या.
बरं चालेल, येते. कुठं येऊ?
ए, इकडे या ना त्या घालेनगरमध्ये.
घालेनगर?
हा.
कुठं आला आता हे?
काडेनगरच्या शेजारी घालेनगर नाही का?
काडेनगरच्या शेजारी घालेनगर?
हा, शेजारी शेजारी.
हा, अच्छा अच्छा, तिकडे खाली.
हा.
बरं बरं, येते येते. हा, मी एकदा येऊन गेले घरी तुमच्या.
हो, या या.
आलं आलं, लक्षात आलं. येते येते.
ठीक, ठेव का?
हा, ठेवा ठेवा.
आता आहे ना बरं झालं, डॉक्टरीन बाई घरी येऊ राहिली. ये ना आता तवर घेतो बा पडून. बसताच आहे ना भो, एका कुल्ल्यावर बसायला लागलं सुटलं आणि एका कुल्ल्यावर पका लोड आला. पडतो बाबा गडी बोललाय ग ग ग. कोण आलं बा आता मला तर उठवा नाही बी. डॉक्टरीन बाई आली काय ना बा. आली तर लई बरं होईल. आलं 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 आलं, लई बरं होईल बा.
ते फोन तुम्हीच केला होता ना आता?
हो, या मॅडम, या या.
हा हा. खूपच जाम झाले हो तुम्ही.
अहो जाम म्हणजे पूर्ण कांबारच गेलं, नुसतं गळत आहे ते खाली.
हो का?
हा ना.
काय गळत आहे?
हे रक्त.
हा, अच्छा, मूळव्याधानी ना?
हा.
ते मूळव्याधानी त्रास होतोच अहो.
इड या, इड या.
ते तुमच्या घरी आले ते तुमच्या बायकोला तपासायला ना?
हा.
ते वाळीबा.
हा, मीच.
आडनाव तुमचं असू द्या असू द्या, ते मला काय आता आठवत नाही.
हा, या या, बसा. असं बसताच येत नाही.
हं. बरं.
बरं आवरा ना लवकर, तुम्ही आवरा मॅडम.
हा.
आले ना तर टपक्यान घ्या बरं तुम्ही उपटून.
हा. उपटून?
हा.
काय उपटून?
हा, मुळे.
हा हा, म्हणजे अहो ते इथं नाही, तू मुळ्यात म्हणजे ते काढायचंय का तुम्हाला मुळ्यात लगेच?
हा, काढून टाकू.
अहो इथं जागा आहे का घरात तुमच्या काढायची? ते ऑपरेशन थिएटरमध्ये न्यावं लागेल तुम्हाला. आता फक्त मी तुम्हाला इकडं तात्पुरता आराम देते.
हा का?
बेड वगैरे नाही का तुम्हाला चेक करायला?
बेड इड नाही, मध्ये जावं लागेल.
मध्ये आहे का मोठा बेड?
हाय हाय हाय.
हा, बरं ठीक आहे, चला मग.
मध्ये येते का?
हो, मग तपासावं लागेल ना तुम्हाला.
चला मग, चला.
हं. चला, कुठे आहे मध्ये जागा?
हाय हाय, चला, मा माग या.
हा.
मा माग या ना.
हा.
या, मा माग या.
हा.
मा माग या.
बर बर.
चला.
तुम्हाला खूपच त्रास हो राहिला वाटतं.
अहो काय सांगू, लई त्रास. या, बसा बसा मॅडम.
हा, तुम्हाला मूळव्याधाचा त्रास आहे ना?
हा हो, इड ये दुखत ना पुढून मागून.
पुढून बी दुखतं का?
अहो इड शिरा दुखू राहिल्या.
हा का?
कळ लागली म्हणजे पक्की रग लागली.
काय म्हणता, कळा लागले का?
अहो लय कळ लागली.
हा का?
हम्म.
बरं, असू दे असू दे, मी त्याच्यावरच इंजेक्शन देईन तुम्हाला.
हा.
आता मी काय म्हणते, तो हात वगैरे काढा तुम्ही तिथून बरं का.
हा. अहो मॅडम, हात काढला का ते टाईट होत.
काय?
म्हणजे ते शिरा रक्ताच्या टाईट होत्या.
हा का?
हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
बसू का?
हा, बसा बसा.
आवरा बा लवकर.
हो हो, एक काम करा तुम्ही.
काय?
इथं ठेवते मी बॅग माझी.
बॅग राहू द्या.
हा, जरा ती उशी घ्या तर.
उशी?
हा, घ्या उशी घ्या, लगेच तुम्हाला चेक करून घेते मी.
हा, कसं झोपवायचंय काय?
हा, असं डोकं करा तिकडं आणि झोपा बरं.
असं?
हं.
असं झोपू ना?
हो हो, असंच झोपा ना.
पा आवरा हो मॅडम.
अहो, असे झोपा, असे उताने झोपा.
असे झोपू?
हा. बरं, मी काय म्हणते,
बोला.
श्वास वरती घ्या, सोडा खाली, घ्या वरती, सोडा खाली.
अ मॅडम.
हा.
दुखणं राहिलं खाली आणि तपाशी त्यावर तुम्ही मग.
खाली म्हणजे?
अहो इकडेही दुखणं खाली.
अहो हा, मी चेक करते, थांबा तुम्ही.
अहो, काय तुम्हाला डॉक्टर कोणा काढलं काय ना तुम्हाला?
काढलं?
म्हणजे कोणा केलं डॉक्टर शिकवला? ओ ते बाई.
हा.
खाली तपासा ना अजून.
अहो मी बरोबर तपासते, डॉक्टर मी आहे का तुम्ही आहे?
तुम्हीच आहे बा.
मग कशाला एवढी बडबड करता हो? शांत बसा ना जरा वेळ.
अहो माझंच मुळ्यात ठास ठास करू राहिलं. जा खाली जा.
हा.
जा खाली थोड्या.
खाली?
हा ना.
पोटात वगैरे दुखतंय का?
नाही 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 मॅडम.
हा.
इड कुठं नाही दुखत, थांबा.
हा.
अहो इड दुखत.
अरे बापरे, अहो असे काय करू राहिले तुम्ही?
अहो इड दुखत ना मग ते शिरा.
अहो ते सगळं बरोबर होईल. मी काय म्हणते, वाळीबा, तिथं चेक करायची काही गरज नाही.
हं?
मी जेव्हा इंजेक्शन देईल ना, त्या पावरांनी तिथलं जागा तुम्हाला बरोबर बरं वाटून जाईल.
तर तुम्ही हात लावून तर पहा ना.
हात लावून?
हं?
कुठं?
अहो हात लावून तर पहा.
कुठं हात लावून?
या इड अशा शिरा दुखात्या ना.
अहो ते मूळ व्याधानी होतं ते तसं बरं का.
पायाला.
मी काय म्हणते, आ करा बरं. हा, बस बस, घ्या जीप मध्ये. डोळे वाचवा.
बरं, जीभ मध्ये घ्या, खूप बाहेर नका काढू. तिकडं तोंड करा. दुखतंय का?
अहो मॅडम, वर डोकंही दुखत नाही, हातही दुखत नाही.
हा.
सगळं माझं खाली दुखत.
खाली?
हम्म.
हा, म्हणजे मुळव्याध ना?
मुळ्या.
हा हा. बरं, मी काय म्हणते,
हम्म.
तुमचा बीपी पण थोडा लो झालाय बरं का.
अहो, मग ते घाबरून.
तुमचं ब्लड गेलंय ना जास्त.
हम्म.
संडास वाटा रक्त पडतं ना?
नाही नाही.
बरं बरं, तुम्हाला इंजेक्शनची गरज आहे. मी एक इंजेक्शन देते तुम्हाला.
द्या द्या.
इथून वरती आलं तर चालेल ना?
या ना, या ना.
काय आहे, आम्ही ना या असं घरोघर जाती नाही बरं का. हे असं डोक्याला ताण होतो खूप.
मग मी काय म्हणतो,
घरी जा, चेक करा, नाही का? आम्हाला दवाखान्यातच एवढी लाईन लागली राहते.
मॅडम.
हा.
तुम्ही कुठं देणार इंजेक्शन?
तुम्ही म्हणशाल तिथं, इथं दंडावर पण देते मी.
अ दंडाव नाही घेत मी कधी.
मग?
इकडे कमरेवर द्या. अ, मी पॅन्ट काढितो.
काय?
पॅन्ट.
अहो थांबा थांबा, अजून इंजेक्शन भरलं पण नाही ना मी.
बरं मग.
थोडस फक्त हे सैल करा पॅन.
हा.
हो.
करतो करतो.
हं. आणि तिकडं बघा बरं.
हा, बघतो, पण मग इंजेक्शन माणसाच द्या.
अहो मग माणसाचंच डॉक्टर नाही मी, काय जनावरांची डॉक्टर दिसते का तुम्हाला?
आई, थांबा मॅडम, मी पॅन्ट काढतोय कमरेव.
हा, अहो पॅन काढायची काही गरज नाही, थोडी सही करा फक्त, मी देते बरोबर.
हा, बरोबर करतो, थांबा. द्या इकडं हं.
हं. हं.
ऐ गो.
झालं झालं, एक मिनिट, एक मिनिट.
ओ मॅडम, लय कडक हात आहे तुमचा.
चोळून घ्या, चोळून घ्या.
हा.
घ्या चोळून.
बास का?
हा बर, आता मी काय सांगते ऐका.
हा, बोला.
मला मी ना काही टॅबलेट वगैरे देते. त्या
टॅबलेट म्हणजे कॅडबरी द्यायचं का?
अहो कॅडबरी नाही हो, टॅबलेट म्हणजे गोळ्या देते मी तुम्हाला.
मग? हो, द्या द्या. थोडं मॅडम उठून बसू का?
हा. हा, आता तुम्ही उठले तरी चालेल ना, हळूहळू उठा तर.
धरा या गोळ्या घ्या, सकाळ संध्याकाळ घ्यायच्या जेवण झालं का.
सकाळ संध्याकाळ.
हा.
बर बर.
आणि 2-3 दिवसांनी दवाखान्यात येऊन जा परत.
हा का?
चेक करायला, जर रक्त थांबलं नाही. आग वगैरे होती का?
सांगायचं मॅडम. मॅडम.
हा.
अहो लई उठत, लई उठत.
काय?
फक्त आग होती अशा, आग आहे बार का होतो ना, आग उठते आग.
हा का?
उठल्यावर असं ताट होत आणि ताट झाल्यावर आहे ना पक्क मोठं होत चालतं.
काय?
अहो तो कोंब नाही का मधला तू.
हा, मग त्याला ऑपरेशनची गरज आहे.
हो, तुमच्या का आल्यावर कळलं आता ते.
नाही, आता या गोळ्यांनी बघा तुम्हाला बरं वाटतं का नाही.
हम्म.
नाही तर मग हॉस्पिटलला येऊन ऍडमिट होऊन जा आणि तो मोड आहे ना आपण काढून घेऊ, असं दुर्बिणीच्या साहाय्याने काढता येईल तो.
चालेल, उद्या येतो मी दवाखान्यात.
हा.
आणि लगेच उपटूनच टाका डायरेक्ट.
काय?
तो मोड त्याचा खट्टाच मोडून टाका.
हो हो, मला काय आता मी तर पेशंट नीट करायलाच बसेल नाही का.
हा.
पण मग कसं आहे, गोरगरीब लोक असत्या, पडलं तर पडलं आराम गोळ्यानो, कसं आहे ऑपरेशनला जास्त पैसे लागते ना.
हा.
मग नाहीच राहिले ना एवढ्यात ह्या गोळ्यांनी तर मग हॉस्पिटलला या.
हा, मी येतो. असंच होतं, वचका येतो त्याला.
हा का? म्हणजे तुम्हाला नेमकं मुळव्याध आहे का गजकारण आहे?
गचकारण आहे, मुळव्याध आहे, सांध्यावात सुद्धा आहे.
हा का? अरे बापरे, म्हणजे बरेच रोगांनी तुम्ही ग्रासले.
हा ना हो.
हा, काय माणसाचं जीवन आहे, वल्ली माती आहे, काही होऊ शकतं.
हा मग.
असे आमच्यासारखे डॉक्टर आहे देव माणूस, म्हणून तुमच्यासारखे लोक आज चांगले, नाही तर काय एक एक असं गेलं असतं.
जगले. हम्म. बरं
म्हणून लोक नाही का म्हणते डॉक्टर म्हणजे देव राहतो.
हो मॅडम.
हा.
मला एक सांगा, तुमचं लग्न होईल का?
अहो लग्न करायचंय ना.
म्हणजे होईल नाही?
नाही, थोडे तिकडे सारखा ना तुम्ही.
काय झालं इकडं आहे ना, ये दुखत ना एक बर का मॅडम.
हा.
आ.
काय होतंय हो?
अहो लई दुखत पक आग लागत आहे त्याला हो.
बसूनच देत नसेल तुम्हाला.
नाही ना.
अहो मूळव्याधाचं काम लय कठीण राहते.
थांबा, मला या अंग सरकू द्या. तुमचं लग्न नाही होय?
अन, नाही म्हणजे करायचंय ना, स्थळ पाहू राहिले ना मी.
हा का?
हा.
अरे भारी हो मग.
हा, काय म्हणले?
मस्त आहे, तुम्ही दिसायला चांगले आहे.
हो, ते कसं आहे स्थळ खूप आले पण माझ्या तोला मोलाची नाही ना.
हम्म. हा मग तुमचं शिक्षण जास्त आहे त्यांचं का.
कोण येतं म्हशीवाळ्या, कोण येतं काय, असे सर्व्हिसवाले चांगले भेटा ना. मी डॉक्टरीन आहे ना, मला माझ्या लेवलचाच माणूस पाहिजे ना, डॉक्टरच नवरा पाहिजे ना.
हम्म. हा. हा मग.
का हो?
हा.
मॅडम.
बोला ना.
मी या सहाय्य चालेल का?
काय म्हणले?
मी चालेल?
हो, काय बोलू राहिले तुम्ही? अहो, तुमचं लगीन तर व्हायले ना, असं काय प्रश्न विचारू राहिले तुम्ही?
<laughs>
अरे बापरे, मी जाऊ का मग?
थांबा ना.
अहो, तुम्ही रडू का राहिले?
अहो, तुम्ही म्हणत तुमचं लगीन व्हायले, तो तर मोठा प्रश्न आहे ना मॅडम.
का बरं, काय झालं?
तिच्याच मुळं तर मुळ्यात उठलं.
हा का?
हा.
म्हणजे का बरं, तिने काय केलं?
अहो, ती 2 दिवस इड थांबत नाही ना.
हा, म्हणजे तुमचं जमत नाही?
नाही, नुसती पळती येती पळती.
ठीक आहे ना मग, जर राहतच नसेल तर मग दुसरं लग्न करून घ्या.
आणि म्हणून तुम्हाला मी म्हणलो, मी चालेल का?
ओ, काय बोलू राहिले तुम्ही? तुम्ही कुठं, मी कुठं? मी एवढी मोठी डॉक्टरीण आहे. माझं ते पैसे द्या बरं पहिले.
काय नाही, तुमचे साड्या बिड्या तर धुईल मी.
ओ, मला तुमच्याशी बोलायला वेळ नाही बरं का. तुम्ही माझे पैसे द्या बरं पहिले.
हा, किती झाले हे सांगा ना. फोन ते अंगाई फोन पे मारतो.
फोन पे नाही, मला द्या, रोख द्या. फोन पे तुम्ही नाही मारलं मग काय करायचं?
हो, नाही.
500 रुपये द्या. हो, बरं तेवढे पैसे द्या बरं मला रोख.
मॅडम, आत्ता खिशात नाही, फोन पे आहे, फोन ते अंगाई, चला पुढं.
फोन पे मारशाल ना पण मी घरी गेल्यावर नक्की?
हा, मारतो, मारतो. हो, हो.
पहा बरं का, मला फोन करायला लावू नका.
हो, मारले. हो मॅडम, मॅडम, अहो थांबा ना, इकडे या ना.
काय?
अहो, तेवढं पहा ना, मी सांगितलं ते.
कसलं?
लग्नाचं.
अहो, काय बोलू राहिले तुम्ही? इकडे मला मुळे जसं तपासायला बोलावलं का इकडे लग्न जमायला बोलावलं? या असे वागत असले तर परत घरी येणार नाही बरं का.
हो.
पैसे देऊन टाका माझे पहिले.
हो, भेटतील पैसे मॅडम.
काहीतरी आपलं पण.
हो मॅडम.
हा.
पहा ना, विचार करा.
नाही हो, या अशा आलतू फालतू माणसांसोबत मी लग्न करील का? मी एवढी मोठी डॉक्टरीण आहे, उपटे डॉक्टरीण म्हणते मला.
हो. हो मॅडम, मात काय कर मॅडम.
हा.
तुम्हाला जरी उपटे डॉक्टरीन म्हणते ना, मी तुमचे उपटून नाही देईल.
हो, काय बोलू राहिले तुम्ही?
अहो, उपटून देईल म्हणजे काय, मळ्यात कांदा मुळा असला भाजीपाला तो उपटून देईल.
या बा, तोंडातले शब्द तोंडात ठेवा बरं का. उपटून देईल म्हणजे काय? डॉक्टरनिशी बोलताय तुम्ही, नीट बोलता नाही येत का? हा, म्हण कांदा मुळा भाजी आमच्या आम्ही उपटून घेऊ, ती तुमची गरज नाहीये. पैसे टाका फोन पे वर.
हा, टाकी.
समजलं का?
हो मॅडम, पहा ना, तेवढं जमत असेल.
बाई, काय फाजील माणूस आहे. उगाच इथं आले तुम्हाला तपासायला. एवढे पेशंटची रांग लागेल होती तिकडे दवाखान्यात, ते सोडून तुम्हाला इकडे तपासायला आले. किती पानसटपणा करू राहिले हो, मूर्ख कुठले. आणि मला परत फोन नाही करायचा. 500 ने 1000 रुपये फोन पे टाका, आता इथं घरी यायचे. बावळट नाही तर.
मग नाही जमत का मॅडम? नाही जमत मग?
मला तर हे तर थोडं सटकेलच वाटतंय, म्हणूनच याची बायको जवळ राहत नाही वाटतं. असा मूर्खपणा करीत असेल ना तिच्या बरोबर.
आईला डॉक्टरीन लय टकाटक रे दिसायला. हं?
आईला मी तर लय बोललो हो तिला. आणि मग मा होतं मत या अंगून त्या अंगून धरावा, तरी मी तिला मुद्दाम हात लावला तिचा, इड दुखत म्हणलं, पण ती नाहीच हात लावला बा, लय चालाक होती. हं? ती संधी आली होती वाड्या, तुला घेवावली नाही. जाऊ दे चाल, घे पडून, तुलाच मुल्या दाना उठवा आणि काय त्या मॅडमच्या मागे लागला तू.